नऊ जून रोजी रविवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसामुळे कुरखेडा तालुक्यातील पुराडा, कुंभीटोला आणि रामगड येथील नागरिकांच्या राहत्या घरावरचे छत उडून अनेक नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक झाडे पडल्या गेली आहेत. त्यामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. नागरिकांनी या संदर्भात आमदार कृष्णा गजबे यांना फोनवरून माहिती दिली असता आमदार कृष्णा गजबे यांनी महसूल विभागाला पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. महसूल विभागाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी भाजपा पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार कुंबरे यांच्याकडे केली आहे.
सांगा ना.
सगळंच तांदूळ पीठ काहीच नाही राहिलं आहे घरी.
पत्रा घराचा पुरा शिवार पाडा.
घर तर पूर्णच गेलं आहे.
अजून?
तांदूळ पीठ पूर्ण घरी काहीच नाही आहे.
काहीच नाही. हा, पुरं तांदूळ पीठ नुकसान झालं.
अच्छा.
पुरं काहीच नाही. पुरं ते काही मोहा वगैरे इचलो नाही की ते जमा होते.
हं.
ते काही काय होते, ते मिरची वगैरे पुरं फिजली आहे.
हां.
पूर्ण काय होते ते सगळंच, म्हणजे पूर्ण काहीच नाही हा.